बर, काय कशासाठी आलाय नेमकं?
माझी मिसेस सोनोग्राफी करायसाठी आलो आहे.
बर, कशाचा त्रास आहे त्यांचा?
तिला काहीतरी मुतखड्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून सोनोग्राफी करायसाठी आलो.
बर, आता डॉक्टरांना दाखवायला चालले.
डॉक्टरला दाखवलं आहे, आता ते सोनोग्राफीसाठी लाईनमध्ये उभं आहे.
काय वाटतं एकंदरीत या आरोग्य शिबिरामध्ये येऊन?
नाही, हे सर्वसाधारण आहे, लोकांसाठी अतिउत्तम आहे. हे जे आयोजित केले जगताप, लक्ष्मण जगताप यांच्यामार्फत जे आयोजित केलेले प्रोग्राम ते अति छान आहे.
अश्विनीताईंनी काय सांगाल त्यांना जर मेसेज द्यायचा झाला आता काही?
त्यांना जर काय त्यांचं नाव?
अश्विनीताई.
अश्विनीताई जगतापांना माझा असाच मेसेज असेल की भविष्यात दरवर्षी असे प्रोग्राम करत जावं की जेणेकरून गोरगरीब लोकांना त्याचा फायदा होईल.
तुम्हाला काय वाटतं की किती लोक आली असतील आतापर्यंत आणि कसं काय वातावरण कसं वाटतं?
लोक तर भरपूर आलेले आहेत, परंतु किती सांगता येणार नाही, परंतु वातावरण चांगले आहे, छान आहे.
व्यवस्था?
हा, व्यवस्थित आहे.